आपल्या सगळ्यांच्या लाडक्या खासदार राहिलेल्या माझ्या त्या माजी खासदार नाहीत, ते माजी खासदार आहेत. मी तर माजी खासदार प्रीतमताईच आहेत. तर प्रीतमताई मुंडे मंचावर उपस्थित आपल्या या निवडणुकीमध्ये एक पालकाची भूमिका जे बजावत आहेत ते आदरणीय बदामराव आबा पंडित. मंचावर उपस्थित या निवडणुकीचं एक नायक, एखादा सिनेमाला जसं नायक लागतो तसं एक नायकाची भूमिका बजावत आहेत ते बाळराजे पवार. आमच्या शंकर देशमुख जिल्ह्याचे अध्यक्ष मंचावर उपस्थित, ज्यांनी नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भरली आणि त्या भविष्यामध्ये म्हणजे अगदी दोन तीन दिवसामध्ये विजयी होणार आहेत त्या गीता राय बाळराजे पवार, यांच्या नावातच गीता आहे, त्याच्यामध्ये कितीतरी पावित्र्य आहे. प्रचंड त्यांनी तपश्चर्या केलेली आहे आणि आज त्यांना ही संधी मिळाली आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि त्यांच्या पाठीमागे साम दाम दंड भेद सगळ्या शक्तीनिशी आम्ही उभे राहू असं सुद्धा अभिवचन देते. मंचावर उपस्थित आमच्या गिरिका भाभी, आमच्या बदामराव पंडितांच्या सौभाग्यवती आमच्या लाडक्या त्या भाभी देखील आहेत. आमचा युद्धजीत पंडित, त्यांनी पण जोरदार भाषण केलं. शिवराजने सुद्धा खूप छान भाषण केलं. रोहित पंडित, स्वरूपा पंडित मंचावर उपस्थित आमचे श्रीकांत सानप, खूप भव्य सुंदर भाजपचं कार्यालय त्यांनी उभं केलेलं आहे. मंचावर उपस्थित सुरेश हत्ते, आमचे प्रकाश काका सुरवसे, आमचे सुंदर चव्हाण, सचिन दाभाडे, राजेश पवार, उद्धवजी रासकर, मनोज पाटील, पी टी चव्हाण, सुली सुशील जंजाळ, सुरेश रामकाजी, ईश्वर पवार, यशराज पंडित, अमित भाई टेलर आणि उपस्थित सर्व सर्व मान्यवर. या मंचावर उपस्थित मी एकदा ज्यांचं नाव घेते त्यांनी फक्त उभं राहा. पहिले तर गीता बाळराजे पवार, न आपल्या प्रभागामधले उमेदवार गंगू बेद्रे, राजेश टाक, दोन मधले उमेदवार प्रशांत राख, सोपान राधिका सोपान मडके, तीन मधले उमेदवार ज्ञानेश्वर भाले, जाकिराबी सलाउद्दीन बागवान, चार मधले उमेदवार वादे आशा, अनवर फैमिना पठाण, पाच मधले उमेदवार कविता लाड, रेवती उंबरडे, सहा मधले उमेदवार सौदरमल महेश मधुकर आणि सय्यद आसिया शफीउद्दीन, सात मधले उमेदवार सुमि तो सुमित्रा थोरात आणि विठ्ठल आप्पासाहेब कान आप्पा आप्पासाहेब विठ्ठल कानगुडे, आठ मधले उमेदवार सुतार सोनाली सुतार आणि शेख शहजाद जादे, नऊ मधले उमेदवार गोंडलकर अंकिता आणि राक्षस भुवनकर राजेंद्र, नऊ दहा मधले उमेदवार सरस्वती पिसाळ, सय्यद एजाज इफ्तिखार अहमद, अकरा मधले काझी साहेबा आणि खंडागळे राहुल. मला वाटतं एका उमेदवाराच्या माहितीमुळे एक निवडणूक रद्द झालेली आहे, पण नगराध्यक्षपदाच्या लोकांना मतदान करण्याचे तिथे मुभा आहे. हे सर्व आजच्या या निवडणुकीचे आमचे उमेदवार आहेत. या सर्वांना आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना प्रचंड प्रचंड मताने विजयी करा असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करते. आणि आता माझ्या हातातलं घड्याळ मी काढून ठेवत आहे. तुम्ही सुद्धा घड्याळावर लक्ष ठेवा आणि दोन तारखेपर्यंत कपाटात नेऊन ठेवा. लोकशाहीमध्ये तुम्ही बसू शकता, आता बसू शकता, तुमचा एक चांगला फोटो यावा म्हणून. लोकशाहीमध्ये अनेक निवडणुका होतात, निवडणुकीमध्ये अनेक प्रयोग होतात आणि वेगवेगळ्या युती आणि महायुती होतात. आम्ही राज्यामध्ये महायुती केलेली आहे, पण जिल्ह्यामध्ये परळी वगळता आम्ही सर्वजण निवडणुकीमध्ये एकमेकांच्या आमने सामने होतो. लोकशाहीत निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे. पंकजा मुंडे जेव्हा निवडणूक लढतात तेव्हा त्या प्रामाणिकपणे त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभ्या राहतात आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वस्व पणाला लावतात. मला आठवतं, मी मुंडे साहेबांच्या लोकसभेच्या सभेला इथे होते आणि तेव्हा मुंडे साहेबांना आपले पिताश्री होते तेव्हा बाळराजे, आणि त्यांना खूप पिक्चर मधले डायलॉग मिळत म्हणून सभा घ्यायची मोठ्यांना घरमुळे मोठ्या पवार साहेबांना सवय होती. आणि आमच्या मुंडे साहेबांच्या सभेसाठी त्यांनी गेवराईमध्ये मुंडे साहेबांना सर्वाधिक लीड देण्याचं वचन दिलं होतं. आणि मी आणि मुंडे साहेब गाडीमधून येत होतो गेवराईच्या इकडे लक्ष्मण पवारांना म्हणले, मुंडे साहेब या, लक्ष्मण पवारांना गाडीत बसा, किती मताची लीड मिळेल? मुंडे साहेबांची सवय होती उलट बोलायची, पंचवीस हजार मायनस आहे म्हणायची ते. जेव्हा की त्यांना माहीत असायचं तेव्हा लक्ष्मणांना म्हणले, नाही साहेब एवढी एवढी लीड मिळेल, आणि तेवढ्या मताची लीड दिली. तेव्हा मुंडे साहेब मला म्हणले, पंकजा यावेळी गेवराईचा आमदार पवार घरातला होईल. पण मुंडे साहेब हयात राहिले नाही.
मुंडे साहेबांच्या तोंडून गेलेलं वचन हे माझ्यासाठी देवाज्ञा आहे. आणि मी या महाराष्ट्रातलं पहिलं तिकीट जाहीर केलं ते लक्ष्मण अण्णा पवारांचं दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राचं पहिलं तिकीट, आणि निवडून आले, दुसऱ्यांदा निवडून आले, प्रीतमताई दुसऱ्यांदा खासदार झाल्या. आणि आज एक परिस्थिती निर्माण झाली. अशी परिस्थिती होत असते, त्या परिस्थितीत मला दोष कुणाला द्यायचा नाही. मी लोकसभेला पराभूत झाले की नाही, पण मी कधी तुम्ही सांगा कधी म्हणले की याचा दोष आहे त्याचा दोष आहे, यांनी काम नाही केलं, कधीच नाही म्हणले. मी आजचा दिवस कष्ट करते, त्याचं फळ नाही मिळालं तर परत उद्या कष्टाला लागते आणि उद्या, आणि मी ह्या कष्टामध्ये कधीही कोणाला दोष देत नाही. दोष भाग्याचा असतो, कारण माझं भाग्य चांगलं होतं तेव्हा पराभूत झाले म्हणून मंत्री म्हणून महाराष्ट्रात या जिल्ह्याचं नेतृत्व करायला तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला तयार. मला माझी एक मैत्रीण म्हणाली, ती पण लोकात म्हणजे राजकारणात आहे, ती म्हणे एवढी काय मेहनत करायली, तुला काय करायचंय निवडणुकीला, तुझी तर निवडणूक झाली. मी म्हणलं जे लोक आपल्या निवडणुकीमध्ये कष्ट करतात, ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी जीवनामध्ये केलेलं आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहणे माझं कर्तव्य आहे. ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि मी पण जशी माझी आणि प्रीतमताईची निवडणूक लढले तशीच प्राण प्रतिष्ठा पणाला लावून ही निवडणूक लढेल. झाला, लोकसभा मागे पडली, विधानसभेला आमची युती झाली, कोणी अपक्ष उभं राहिलं, कोणी काय केलं, कोणी काय केलं, जे कोणी माझ्यावर आला मी त्यांना सांगितलं मी युती धर्मच पाळणार, आणि मी युती धर्म पाळला आणि इथे युतीचा आमदार निवडून आला. पण आता जिथे माझे सिटिंग नगराध्यक्ष आहेत, जिथे माझे सिटिंग जिल्हा परिषद सदस्य आहेत, यांना न्याय द्यायची भूमिका घेऊन जशी युती तुम्ही केली विधानसभेत तशीच करा, ज्याचं त्याला द्या, अशा प्रकारची माझी ऑफर होती. पण ठीक आहे, आमची युती झाली नाही आणि माझ्याकडे गेले चार पाच महिने झाले लोकसभा विधानसभा झाल्यापासून सदैव बदामाबा आणि बाळराजे यांच्या माझ्या भेटी होत होत्या. पण मला असं वाटत होतं की आपण युती धर्म पाळलाय, आपण अजून प्रतीक्षा करावी. आणि मी त्यांना म्हणलं योग्य वेळी मी योग्य निर्णय घेईन. आणि दोघांनाही बोलवलं, समोरासमोर आधी एकदा चर्चा केली, समोरासमोर म्हणलं हे थोडं वेगळं आहे पण हा प्रयोग आपल्याला करावा लागणार आहे, तुम्ही दोघे मिळून एकत्र काम केलं तर आपण गेवराईमध्ये फार प्रचंड शक्तीने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. दोघांनीही मला विश्वास माझ्यावर व्यक्त केला. त्यामुळे मी एवढंच सांगेन की लोकसभेचं झालं ते जाऊ द्या, बडी जीत बडा शोर, बड़ी जीत होगी तो बड़ा शोर होगा, तुम्हारा सिर्फ वक्त था हमारा दौर होगा. आणि त्यामुळे जेव्हा आम्ही पाठीशी उभं राहिलो तर प्रामाणिकपणे आम्ही काम करतो. आणि आत्ताही दोघांना मी एकाच्या कानात एक एकाच्या कानात एक नाही बोलले, समोरासमोर बसवलं आणि सांगितलं आपल्याला हे करावं लागेल. बदामराव पंडित घराशी आमचा खूप जुना आणि प्रेमाचा संबंध आहे, एक जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि पवार परिवाराशी सुद्धा आमचं गेल्या दशकभराचं एक चांगलं नातं आहे. बदामराव पंडित साहेबांची जिव्हाळा आहे आणि पवारांचं काम करण्याची पद्धत मला आवडते. मला नाही आवडत की कुणी माझ्या पुढे पुढे करावं, मला बुके द्यावा, माझे ताटावर येऊन वाढावं, हे माझ्या अपेक्षा नाही आहे. चांगलं काम करतात, जनतेसाठी राबतात, पैशाचे लालच मनामध्ये नाहीये. सामान्य माणसासाठी अहो स्वतःची जमीन आजकाल एक इंच कोणी देत नाहीये. गेवराई बसलेलं आहे पूर्ण, ते यांची पुण्याई आहे. आणि म्हणून चांगल्या व्यक्तीच्या मागे उभं राहायचा निर्णय मी घेतला. दोघं एकत्र बसले आणि आज आपल्या समोर आहेत. मला विश्वास आहे पूर्ण विजय आमचा होणार आहे. शंभर टक्के नाही हजार टक्के मला विश्वास आहे. हा विजय गेवराईच्या जनतेचा विजय होणार आहे. गीता बाळराजे पवार या नगराध्यक्ष होणार आहेत, म्हणजे सामान्य सामान्य माणसाला दिलासा मिळणार. आणि मी तुम्हाला शाश्वती देते, मी काय आता लगेच भाषण केले नगराध्यक्ष झाले सोडून दिलं नाही. मी सगळ्या जिल्ह्यामध्ये सांगितलंय की मी स्वतः प्रत्येक तीन महिन्याला नगरपालिकेची बैठक घेणार आहे. माझा आग्रह राहणार आहे, निवडून आलेल्या प्रत्येक नगरसेवक जे आमचे शंभर टक्केच निवडून येणार आहेत, प्रत्येक नगरसेवकाने रोज जनता दरबार घ्यायचा. मी रोज जनता दरबार घेते. आज नाही, दोन हजार एकोणीस ते चोवीस मी विधानसभा हरल्यानंतर सुद्धा रोज माझ्या ऑफिसला जे जनता येईल, फाटका माणूस येऊ, करोडपती माणूस येऊ, मी सगळ्यांना भेटते. मी नसेल तर त्यांची कामं लिहून घेते, त्यांचे मोबाईल नंबर लिहून घेते. प्रत्येक नगरसेवकांनी रोज जनता दरबार घ्यायचा आहे, नगराध्यक्षांनी घ्यायचा आहे. शिवराजनी खूप चांगलं सांगितलं की आम्ही गल्ली बोळातला कचरा साफ करू. दर नवीन पिढी आहे, नवीन उमेद आहे, जग बघितले, स्वच्छता आणि तिथे सुरक्षितता नांदावी यासाठी सगळा परिवार स्वतःला झोकून देणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं काम इथे होणार आहे. मी पर्यावरण मंत्री आहे, माझी इच्छा आहे कचऱ्याचं व्यवस्थापन व्हावं, गल्ली